नमस्कार फ्रेंड्स, तर आज आहे स्वामी सेवेतला दुसरा गुरुवार. पहिल्या गुरुवारी मी असं सांगितलं होतं की दर गुरुवारी मी स्वामींचे उपदेश, त्यांचे संदेश, त्यांच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर अशाच मागच्या गुरुवारी मी तुम्हाला दोन कथा सांगितल्या होत्या स्वामींच्या, तशीच आजही कथा ऐक सांगणार आहे. तर तुम्ही माझ्यासारखे स्वामी भक्त असाल तर ही कथा नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर सम. अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांनी अनेक वर्ष वास्तव्य केले. त्यांचा वावर साधा परंतु अलौकिक होता. लोक त्यांना दत्ताचे अवतार मानत. स्वामींनी कधी झाडाखाली, कधी विहिरीखाली तर कधी भक्तांच्या घरी बसून जनतेचे कल्याण केले. स्वामींचा उपदेश अतिशय सोपा होता. अवघी पृथ्वी माझं घर आणि सर्व जीव माझे अपत्य आहेत. त्यांना कोणी गरीब, कोणी श्रीमंत असा भेद नव्हता. जो कोणी त्यांच्या चरणी गेला त्याचे दुःख दूर झाले. भक्तांच्या मनातील शंका, आजार, भीती स्वामींनी आपल्या कृपेने नाहीशी केली. एकदा एक गरीब शेतकरी स्वामींकडे आला. त्याच्या शेतात पीक येत नव्हते. स्वामींनी त्याला एवढंच सांगितले, भिवू नकोस, नामस्मरण कर. शेतकरी मनापासून नामस्मरण करू लागला आणि थोड्याच दिवसात त्याच्या शेतात भरपूर असे धान्य येऊ लागले. त्याने आनंदाने स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन आभार मानले. स्वामी समर्थांनी लोकांना भक्ती, संयम आणि श्रद्धा उपदेश केला. त्यांच्या कृपेने हजारो लोकांचे जीवन बदलले. ते नेहमी म्हणत, भक्ती करा, चिंता करू नका, मी आहे ना. आजही अक्कलकोटमध्ये स्वामींच्या नावाचा गजर होतो. त्यांची कृपा आजही भक्तांवर अशीच आहे. स्वामी समर्थांच्या गोष्टी ऐकून मन श्रद्धेने भरून जातं आणि आपोआप त्यांचे स्मरण होते. जय जय रघुवीर समर्थ. अशाच स्वामींच्या गोष्टी तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी दर गुरुवारी स्वामींचे विचार, त्यांचे संदेश तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर जे कोणी स्वामी भक्त असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ही गोष्ट, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ही कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.